जय भीम दर्शक हो, मी बौद्धाचार्य राहुल हेरोडे, समता सैनिक दल SSD news या चॅनलवरून आपले सहर्ष स्वागत करत आहोत. काल खामगाव येथे एका बौद्धांच्या मुलावर जातीयवाद्यांनी हल्ला केलेला आहे. त्या हल्ल्यामध्ये रोहन पैठणकर हा जखमी झालेला आहे आणि जे हल्ला करणारे आहेत ते मोकाट फिरत आहेत. या मोकाट जनावरांना अटकवण्यासाठी हा भीमसैनिक या ठिकाणी रस्त्यावर उतरलेला आहे. आपण पाहू शकतो दर्शक हो, या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने हा जनसैलाब या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. आपण पाहू शकतो बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या जवळ हा आक्रोश या ठिकाणी चाललेला आहे. आपण पाहू शकता जो पगारी आहे तो अजूनही मोकाट आहे. या ठिकाणी त्याला पकडण्यासाठी हा जन आक्रोश आणि त्यांच्यावर विविध कलमांनी त्याला अटक व्हावी ही या लोकांची मागणी आहे. दर्शक हो, पाहू शकता आपण या ठिकाणी. साहेब, तुम्ही कुठून आलेत?
खामगावरून.
बरं, तुमचं मत काय?
नाही, आमचं मत आहे जे झालेलं आहे, जो अत्याचार झालेला आहे त्या अत्याचार करणाऱ्यावर कठोर ते कठोर कारवाई होईल अशी आमची अपेक्षा आहे.
बरं, या ठिकाणी शासनाचे काही अजून काही पावलं उचललेले आहेत का?
शासनच तसा त्याच्या पाठीशी घालत आहे त्यांना, म्हणूनच तर ही वेळ आलेली आहे.
बरं साहेब, आपण कुठून आलेत? जय भीम.
जय भीम.
कुठून आलेत आपण?
गारडगाव.
बरं, काय मत आहे तुमचं?
आमचं मत आहे की हे असे जे करतील कृत्य त्या प्रत्येकाला शासन व्हायला पाहिजे.
मग याच्यामध्ये कोणी यांना कोणी पाठीशी घालत आहे असं तुमचं मत आहे?
जीव घेणं कृत्य करून राहिले. शासन.
ठीक आहे. या पोलीस प्रशासनाकडून काही नाही.
अपेक्षा नाहीत काही.
दर्शक हो, पाहू शकता आपण अशा लोकांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी दिसत आहेत. हे जे सैनिक आहेत ते भीम सैनिक या ठिकाणी आक्रोश करत आहेत आणि त्या जातीयवाद्याला अटक करण्यासाठी त्यांचा हा आटोकाट प्रयत्न या ठिकाणी चालू आहे. जय भीम सर.
जय भीम, जय भीम.
कुठून आलेत आपण?
मी शिक्षक कॉलनी खामगावून आलो.
बरं, तुमचं मत काय?
माझं मत आहे की इथे जातीवादी जो पोरे आहे त्या पोऱ्याला आपल्या ताब्यात द्या, मग त्याच्या माझ्या घोडे मी लावतो एकटा.
हे कशामुळे झालं काय सांगू शकता?
तो निपरा म्हणजे रोहन पैठणकर मुलगा निरे अपराध होता. तो हॉटेलचा काम करून घरी चालला होता. या नालायक लोकांनी त्याला पकडलं, या गावगुंडांनी.
हा.
मी या पोलीस प्रशासनाचा निषेध करतो.
हा.
हे गांडू आहे पोलीस प्रशासन.
बरं,
या पोलीस प्रशासनाने आतापर्यंत त्याला पकडायला पाहिजे होतं.
ठीक आहे, thank you. तर अशा प्रकारे आपण पाहू शकता दर्शको, असा हा जो आक्रोश आहे या ठिकाणी आपण पाहू शकता. या ठिकाणी आमचे जिल्ह्याचे नेते सुद्धा धुंदळे साहेब आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया घेऊ. धुंदळे साहेब, जय भीम.
क्रांतिकारी जय भीम.
SSD न्यूजवर आपलं सहर्ष स्वागत आहे. काय सांगू शकता आपण?
दिनांक 23 जुलैच्या रात्री एका बौद्ध तरुणाला मुस्लिम समजून त्याचा धर्म जात विचारून एक निंदनीय घटना, महाराष्ट्राला हलवून टाकणारी घटना खामगाव शहरामध्ये घडली.
बरोबर.
या घटनेचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रावर पसरले आहेत आणि त्याचा निषेध म्हणून आज संपूर्ण बौद्ध समाजाच्या माध्यमातून, भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून खामगाव शहर हे कडकडीत बंद ठेवण्यात आलेलं आहे. भारतीय बौद्ध महासभा आणि संपूर्ण बौद्ध समाज यांच्या माध्यमातून खामगाव शहर कडकडीत बंद ठेवलं आहे. आणि आमची माग आहे की हे जे आरोपी आहेत, जे अजून फरार आहेत, त्यांना तात्काळ अटक करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी. आणि विशेष म्हणजे पहलगाम या ठिकाणी आतंकवाद्यांनी जो हल्ला केला आतंकवादी, त्याच हल्ल्याच्या प्रतिकृतीमधून खामगाव शहरामध्ये जात धर्म विचारून त्याच्यापेक्षाही बदतर त्याचा कपडे काढून त्याचा नीट तपासून हा हिंदू आहे का मुस्लिम आहे हे चेक केलं आणि त्याला अपहरण करून त्याला जीवे मारण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला गेला. याच्या निषेधात आज या ठिकाणी हे आक्रोश आहे जय भीम समाजाचा.
दर्शको, आपण या ठिकाणी पाहू शकता हा जनसैलाब आणि या लोकांचा आक्रोश या ठिकाणी आलेला आहे. आपण पाहू शकता वंचित बहुजन आघाडीचे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष देवाभाऊ हिवराळे हे सुद्धा आहेत. आपण त्यांची सुद्धा प्रतिक्रिया घेणार आहोत. आपल्या SSD news चॅनलवरून आपण पाहू शकता की या बौद्ध समाज या ठिकाणी हा उतरलेला आहे, रस्त्यावर उतरलेला आहे. त्यांच्या मागण्या काय आहेत आपण ते सुद्धा पाहू शकतो. भाऊ जय भीम, आपण काय सांगू शकता याविषयी?
घडलेली घटना अत्यंत निंदनीय आहे.
बरोबर.
अशी घटना माणुसकीला काळीमा फासणारी आहे. त्या घटनेचं कोणताही जात, धर्म, पंथ हा समर्थन करू शकत नाही. त्या संदर्भात खामगाववासियांनी हे दाखवून दिलेलं आहे. खामगाववासियांनी हे दाखवून दिलेलं आहे. कडकडीत बंद ठेवून खामगाववासियांनी दाखवून दिलेलं आहे.
मग आपली मागणी काय?
आमची रास्त मागणी एकच आहे, आरोपीला जेरबंद करून त्याला जास्तीत जास्त शिक्षा करावी, हेच आमची रास्त मागणी.
आपलं हे आंदोलन कुठपर्यंत चालणार आहे?
जोपर्यंत त्याला अटक करत नाही, पोलीस प्रशासन त्याला अटक करत नाही, संवैधानिक मार्गाने, लोकशाही मार्गाने जेवढे बी रस्ते असतील तेवढे आम्ही वापरून असे आंदोलन चालू ठेवू.
Thank you, खूप खूप धन्यवाद भाऊ. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष देवाभाऊ हिवराळे यांची सुद्धा आपण प्रतिक्रिया घेतलेली आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी असा हा जनसैलाब या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. आपण भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने सुद्धा आपल्याला घ्यायचा आहे आणि या ठिकाणी वकील संघाचे युवक जिल्हा अध्यक्ष आहेत अनिल भाऊ वाकोळे सर, आपण काय सांगू शकता?
आज या ठिकाणी जे रोहन पैठणकर आहेत यांच्यावर जो अत्याचार झालेला आहे त्याच्यावर त्याच्या निषेधार्थ या ठिकाणी मोठं भव्य जसं खामगाव बंदचं आयोजन केलं आहे, त्याचा हा उद्रेक आपण या ठिकाणी पाहू शकतो.
तुम्हाला काय वाटतं या पगारिया जो आहे त्याला त्याच्याविषयी तुमचं मत काय?
पगारिया हा जो जातीवादी गुंड आहे त्याला तात्काळ या ठिकाणी अटक करून त्याच्यावर कारवाई मोका अंतर्गत कारवाई केली पाहिजे.
हे शासन आणि प्रशासन, पोलीस प्रशासन त्यांना पाठीशी घालताय असं वाटतंय का?
100% दिसत आहे, त्याच्यामुळे हा इथं जन आक्रोश आहे.
ठीक आहे, खूप खूप धन्यवाद भाऊ. या ठिकाणी आमचे रिपब्लिकन सामाजिक संघटनेचे जे अध्यक्ष आहेत त्यांची सुद्धा आपण प्रतिक्रिया घ्यायची आहे. भाऊ जय भीम, काय सांगू शकता आपण?
जय भीम, जय भीम. झालेल्या प्रकाराचं आम्ही समाज बांधवाच्या वतीने निषेध व्यक्त करतो, परंतु जे या जातीवादी रोहित पगार यांनी जे कृत्य केले, समाज हा कधीही माफ करू शकत नाही. त्या हिशोबाने हे निषेध आंदोलन आणि शासनाचे, प्रशासनाचे, पोलिसांचे डोळे उघडण्याकरिता समाज बांधव एकत्रित याचा निषेध करण्याकरिता जमलेले आहे.
मग त्याला आतापर्यंत पकडलेलं नाही, याच्यामध्ये पोलिसांचा काही हातभार आहे का?
नाही, तसं तर काही वाटत नाही, कारण की ते स्थानिक पोलीस प्रशासन आम्हाला सहकार्य करत आहे आणि ते युद्ध स्तरावर त्यांना पकडण्याचा प्रयत्न करीत आहे.
आतापर्यंत जे 3 आरोपी होते त्यापैकी कोणा पकडलेला आहे का?
हा, त्याच्यामध्ये दोन पकडले होते, परंतु कोर्टाने त्या दोघांना जमानत दिली होती, परंतु दुसऱ्या गुन्ह्यामध्ये आणखी पोलिसांनी त्यांना अटक केलंय. परंतु एक मेन मोरक्या रोहित पगारी हा हरामखोर फरार आहे. पोलीस त्याच्या शोधामध्ये अलग अलग पथक तयार करून त्यांना पकडण्याचे प्रयत्न फुल करत आहे.
निश्चितच पोलिसांचा हा जो शोध आहे तो ते करणार आहे असं आपल्या याच्यातून समजलेलं आहे. या ठिकाणी खूप खूप धन्यवाद साहेब. आपण या प्रशासनाचं मत काय आहे आपण ते सुद्धा जाणून घ्यायचं आहे. नमस्कार साहेब.
वरिष्ठांना बोला, वरिष्ठांची बाईट घ्या.
ठीक आहे, thank you, thank you. तर SSD news चॅनलवर आपण पाहू शकता, मी खामगाव येथून जो ऐतिहासिक जो पुतळा आहे,
घडलेली घटना अत्यंत निंदनीय आहे, माणुसकीला काळीमा फासणारी आहे. ज्या प्रकारे एका दलित बौद्ध तरुणाला त्याचा जात धर्म विचारून त्याचे कपडे काढून त्याचा लिंग तपासून जे मारहाण करण्यात आली आहे, मारहाण करण्याची घटना ज्या खामगाव शहरामध्ये जे घडलेली आहे ते माणुसकीला काळीमा फासणारी आहे. त्याचा सपोर्ट म्हणजे त्याचा सपोर्ट कुठलाही जात धर्म पंथ हा करत नाही, हे खामगाव वासियांना दाखवून दिलं आहे. आम्ही केलेल्या बंदच्या पुकाराला सर्व व्यापारी वर्गाने, सर्व खामगाव शहरवासियांनी कडेकोट बंद ठेवला, त्याच्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद मानतो. आमची रास्त मागणी एकच आहे पोलीस प्रशासनाला की त्या आरोपीला लवकरात लवकर जेल बंद करून त्याला कठोर शिक्षा करावी. जर लवकरात लवकर जर अटक नाही केली तर आम्ही संविधानिक मार्गाने, लोकशाही मार्गाने जे जे बी काही रस्ते असतील ते वापरून आम्ही असेच आंदोलन चालू ठेवू.
thank you.
नारे नव्हते द्यायला सांगितले मी तुला यार. 2 मिनिट थांबा, आता नारे नका देऊ फक्त कोणी. 2 मिनिट थांबा.
शांत शांत,
खाली बसा, खाली बसून घ्या बरं,
भाऊ बसा खाली, बसा ना.
भैया.
राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे.
थोडा खाली घ्या ना बाळा.
भाऊ, काय सांगाल, आज आपण काय कुठल्या मागणीसाठी आज आपण इथे हे बसले आहात?
आमची पहिल्या दिवसापासून पोलीस प्रशासनाला एकच रास्त मागणी आहे की आरोपीला जेल बंद करून त्याला कठोरात कठोर शिक्षा करावी. बस, आमची हे पहिल्या दिवसापासून एकच रास्त मागणी.
आणि आज काय नेमकं काय आवाहन केलं होतं आपण लोकांना?
आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या तर्फे संपूर्ण शहर खामगाव शहर बंदचं आवाहन केलं होतं. त्या आव्हानाला व्यापारी वर्गाने 100% प्रतिसाद दिला. त्याबद्दल व्यापारी वर्गाचे आणि खामगाव शहरवासियांचे भरपूर खूप खूप धन्यवाद.
नेमकी आपली मागणी काय आता?
आमची पहिल्या दिवसापासून एकच रास्त मागणी आहे की आरोपीला जेरबंद करा, त्याला कठोर शिक्षा करा.
आरोपी अटक झाले नाही तर आपली पुढची भूमिका काय आहे?
ज्या ज्या बी संविधानिक मार्गाने, लोकशाही मार्गाने जे बी रस्ते असतील ते सगळे रस्ते वापरून आम्ही असेच आंदोलन चालू ठेवू.
आता द्या नारे.
या ठिकाणी आमचे वंचित बहुजन आघाडीचे शांताराम भाऊ पाटेकडे आहेत, त्यांची सुद्धा आपण प्रतिक्रिया घ्यायची आहे. भाऊ, काय सांगू शकता आपण?
तसं पाहिलं तर हा पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र आहे. शिव, शाहू, फुले, आंबेडकर, मौलाना आझाद यांच्या विचारसरणीवर चालणारा हा महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्रामध्ये अशा जातीवादी घटना जर घडत असतील तर निश्चितच आपण सर्वांनी त्याचा विरोध केला पाहिजे. वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आम्ही जाहीर निषेध त्या घटनेचा या ठिकाणी करतो आणि जे आरोपी आहेत या आरोपींना तात्काळ अटक करून, जेही काही आरोपी आज मोकाट आहेत, कोणाला अटक झाली, कोणी बाहेर आहेत, या सर्वांना अटक करून कठोरात कठोर शिक्षा कशी होईल अशा पद्धतीच्या कलमा त्यांच्यावर लावल्या गेल्या पाहिजेत, ही आमची त्या ठिकाणची मागणी आहे. आणि जोपर्यंत प्रशासन या आरोपींना अटक करून त्याच्यावर मोकळीचा कायदा लावत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन हे शांततेच्या मार्गाने याही पुढे सुरू राहील. आमच्या बंदला खामगाव शहरवासियांनी चांगल्या प्रमाणामध्ये प्रतिसाद दिला, त्याबद्दल सर्व व्यापारी वर्गाचे आम्ही मनापासून त्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय भीम.
खूप खूप धन्यवाद साहेब. अशा प्रकारे आपण पाहू शकता दर्शक हो की या खामगाव बंदमध्ये व्यापारी वर्ग या वर्गाने सुद्धा 100% प्रतिसाद दिलेला आहे असं या वक्त्याच्या या बाईटमध्ये आपल्याला समजलेलं आहे.
हे झेंडा उचलून लगेच दुकानावरती.